मी जत तालुकामध्ये येणारे जत दक्षिण भागामध्ये सिंदूर म्हणून गाव आहे. ब्रिटिशकालीनमध्ये ब्रिटिशांच्या बरोबर लढाई केलेले आद्य क्रांतीवीर सिंधूर लक्ष्मण यांच्या जन्मगावचा मी आहे. मी सिंदूर सोसायटीचे माजी चेअरमन आहे, ग्रामपंचायतीचे माजी सदस्य आहे. एकोणीसशे चौऱ्याण्णवपासून अटल बिहारी वाजपेयी साहेबांनी प्रधानमंत्री होता आणि त्यावेळे तवापासून एकोणीसशे त्र्याण्णव चौऱ्याण्णवपासून आम्ही राजकारणामध्ये सक्रिय आहे आणि त्या ह्याच्या भाजपमध्येच आहे. गेल्या साठ वर्षामध्ये काँग्रेसचे सरकार, कुठल्या सरकार असू दे, जत तालुक्याला मंत्रिपद कोणालाही आमदारला दिलेले नव्हता. आणि मला राज्याचे नुकत्याच मुख्यमंत्री झालेले देवेंद्र फड फडणवीस साहेबांना मला हात जोडून विनंती आहे. जत तालुकामध्ये प्रथमच दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीचा शुभारंभ केला. त्या सभेमध्ये देवेंद्रजीने शब्द दिला, तुम्ही फडोळकर साहेबांना आमदार करून मुंबईला पाठवून द्या, मी मंत्री करून जतला पाठवून देतो म्हणून सदाभाऊ खोत आणि देवेंद्रजीने जतच्या सभेमध्ये शब्द दिलेले आहे. आणि त्या शब्दाचं काय झाले आणि भाजप सरकारला देवेंद्र फडणवीस असतील किंवा केंद्राचे काही मंत्री असतील, राज्यामध्ये दिल्लीमध्ये काय आमच्या सांगली जिल्ह्यामध्ये भाजप सर भाजपच्या भाजप पक्ष संपवण्याच्या तुमच्या कट कट आहे असं मला वाटा लागले. आणि मला कोणाची भीती नाही. तुमच्या शब्दावर तुम्ही पडोळकर साहेबांना मंत्री देतो म्हणल्यावर गेल्या साठ वर्षामध्ये कुणी मंत्रीपद जत तालुक्याला दिलेले नाही. आता तुमच्यावर विश्वास ठेवून गोपीचंद पडळकरला आम्ही जत तालुका तालुक तालुक्यातून भरघोस मताने निवडून मुंबईला पाठवून दिलेले आहे आणि त्याला साधाही मंत्रीपद सुद्धा पद सुद्धा तुम्ही दिलेले नाही. आणि पुढच्या काळामध्ये सांगली जिल्ह्यामध्ये भाजपच्या पक्षाच्या पूर्ण सत्यानाश करायचं काम तुम्ही करा लागले. गेल्या वेळी देवेंद्र फडणवीस साहेबांनी तुम्ही मुख्यमंत्री झाले होते पाच वर्ष, त्यावेळी सुद्धा सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री कोल्हापूरला दिलं होतं. आणि तुम्ही तुम्ही ज्या ज्या वेळेला मुख्यमंत्री झाला त्या त्या वेळेला सांगली जिल्ह्याच्या सांगली जिल्ह्याला मंत्रिपदच नाही. आणि एकनाथराव शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री झाल्यावर सुरेशभाऊ खाडेंना पालकमंत्री केला आणि तुम्ही मुख्यमंत्री कधी झालाय त्यावेळेला सांगली जिल्ह्याला कुठल्याही मंत्रिपद दिलेले नाही. आणि विरोधकांना तुम्ही मंत्रिपद द्यायचं म्हणून तुमचं काहीतरी प्लॅनिंग चाललेले आहे. आणि पुढच्या येणाऱ्या काळामध्ये आम्ही सांगली जत तालुक्याच्या सर्व जनता आणि भाजपाचा येणाऱ्या या स्थानिक.
स्वराज्य संस्था असतील, जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, सोसायटी असतील, ग्रामपंचायती असतील आणि जत तालुकामधला सगळी भाजप सत्यानाश करायचं काम आणि तुम्ही करा लागले. आम्ही चाळीस हजार मतांना निवडून लीड न दे लीड देऊन गोपीचंद पडळकरला आमच्या जत तालुक्याचे राहिलेले पाणी पुरवठ्याचे काम, राहिलेले वंचित झालेले पाणी पुरवठ्याचे काम पूर्ण करतील आणि देवेंद्रजी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी पडळकरांना मंत्री करतील म्हणून आम्ही या अपेक्षेने सर्व जनता, मुस्लिम असतील, मागासवर्गीय असतील, धनगर असतील, लिंगायत असतील, सर्व जाती समाज बांधवांनी मिळून आता साठ वर्षाच्या नंतर आमच्या जत तालुक्याला मंत्रिपद मिळतील म्हणून ह्या आशा भावनेने आम्ही जत तालुक्यातून गोपीचंद पडळकरला निवडून दिलेले आहे. आणि निवडून दिल्यावर तुम्ही खाली हातानं जतला पडळकर साहेबांना पाठवून दिलेले आहेत. येत्या जत तालुका नव्हे, येणाऱ्या सर्व निवडणुकामध्ये जत तालुका जत तालु जत तालुका आणि मिरज तालुका असतील, सांगली असतील, कुठल्याही तालुका असतील, सांगली जिल्ह्यामध्ये भाजप सत्यानाश करण्याचं तुमच्या जर इच्छा असेल तर येणाऱ्या निवडणुकामध्ये आम्ही जत तालुकासह सर्व जिल्ह्यामध्ये तुमच्या भाजप सत्यानाश करण्या करण्याचे विचार आम्ही करतो. आणि आता तरी विचार करून गोपीचंद पडळकरला किंवा सांगली जिल्ह्याला भाजपला काहीतरी तुम्हाला लाज वाटत असेल तर मंत्रिपद द्या, नाहीतर आम्हाला तुम्ही काय करायचे ते करा. येणाऱ्या पुढच्या निवडणूक निवडणुकीमध्ये सांगली जिल्ह्यामध्ये सर्व भाजप सत्यानाश केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, एवढंच मी मुख्यमंत्र्यांना विनंती करतो. इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.